नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे अतिवृष्टी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि ज्या अपडेट अनुसार येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोण कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी आणि ज्या जिल्ह्यांमध्ये येत्या 72 तासांमध्ये होणार आहे पाणीच पाणी त्या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर आपल्या सर्वांच्या मनात हाच प्रश्न निर्माण झाला असेल तर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तरच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला जर आपण सर्वांनी आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम जवळ कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण होत आहे आणि तिथून ढगांचा ताफा थेट विदर्भाच्या दिशेने आगेकूच करत आहे. यामुळे आपल्याला त्या 72 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागात पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. खास करून विदर्भ व मराठवाड्यामध्ये पाऊस अतिजोरदार कोसळणार आहे. तो कोण कोणत्या जिल्ह्यात कशा पद्धतीने त्या 72 तासात पाऊस कोसळणार आहे, चला घेऊयात जाणून.
जर मित्रांनो आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर आजपासूनच पाऊस वाढताना दिसणार आहे, पण उद्यापासून जर आपण बघितलं तर पुढील 3 दिवसांमध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या 6 जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार व काही ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस दिसणार आहे. तुलनेनं अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचा जोर कमी असणार आहे, पण इथं सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस व तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. जर त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये आपल्याला आजपासून या ठिकाणी नांदेड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या 5 जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. उद्यापासून या 5 जिल्ह्यातील काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यात उद्यापासून मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तुलनेनं अतिवृष्टीची शक्यता कमी आहे. खानदेशाचा जर विचार केला तर धुळे, जळगाव, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यामध्ये पावसाचा वर्षाव होणार आहे, पण इथं अतिवृष्टीची शक्यता मात्र नाही. कोकणामध्ये आपल्याला काही ठिकाणी अतिवृष्टी दिसू शकते, परंतु सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर या असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा आपल्याला उद्यापासून वाढताना दिसणार आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी लक्षात घ्या. मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक, त्यासोबत अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये घाटमाथ्याच्या एरियावरती अति जोरदार पाऊस म्हणजे कुठं कुठं ढगफुटी सदृश्य पाऊस, इतर ठिकाणी मैदानी प्रदेशात व सोबतच असणारा सोलापूर आणि त्यासोबतच असणारा सांगली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस कोसळू शकतो. म्हणजे पुढील 72 तासांचा विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी आसमानी संकट कोसळणार आहे. पुढील 72 तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर अत्यंत जास्त वाढणार आहे. त्यामुळे स्वतःच्या जीवाला जोखमीत घालून अजिबात कामं करू नका, कारण हा पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे, विजा कोसळण्याची शक्यता आहे आणि यामुळं आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. जीव जोखमीत घालून कामं करू नका एवढीच आपणास बाबांनो विनंती, कारण जीव गेला तर परत येणार नाही. आपलं या ठिकाणी काय होईल यापेक्षा आपण गेल्यावर कुटुंबाचं फार अवघड होतं, एवढंच लक्षात ठेवा. व्हिडिओतील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.